सेतू अभ्यास इयत्ता दुसरी उत्तर चाचणी विषय मराठी सन 2023-2024. प्रश्न पहिला, खालील चित्र पहा, त्यापैकी कोणत्याही एका चित्राचे नाव सांग व त्याविषयी माहिती सांग. प्रश्न 2, खालील शब्द वाच, त्यामधील समान आवाज असणारे अक्षर कोणते ते सांग. बदक, बगळा, बासरी. उत्तर ब. पान, कान, तीन. समान आवाज असणारे अक्षर आहे न. प्रश्न तिसरा, स अक्षर शेवटी येईल असे दोन शब्द सांग. प्रश्न चौथा, खालील चित्रमालिका पाहून गोष्ट सांग. ही गोष्ट लोभी कुत्र्याची आहे. एकदा एका कुत्र्याला खूप भूक लागली होती. त्याला एक भाकरी सापडली. तो भाकरी घेऊन पळत जात होता. वाटेत त्याला नदी लागली. तो नदीच्या पुलावरून जात होता. पुलावरून जाताना त्याने सहज नदीत डोकावले तर त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. पण त्याला वाटले, नदीमध्ये एक कुत्रा आहे आणि त्याच्या तोंडातही एक भाकरी आहे. आपल्याला ती भाकरी मिळाली तर बरं होईल. म्हणून तो नदीतल्या कुत्र्यावर भुंकू लागला. पण त्या कुत्र्याने तोंड उघडताच त्याच्या तोंडातील भाकरी नदीत पडली आणि भाकरी वाहून गेली. अशा तऱ्हेने कुत्रा उपाशी राहिला. प्रश्न 5, खालील चित्रे पहा आणि चित्राखाली चित्राचे नाव लिही. प्रश्न 6, चित्राच्या ऐवजी योग्य शब्द लिहून वाक्य पुन्हा लिही. चित्र पहा आणि चित्राच्या ऐवजी शब्द लिहून ते वाक्य पुन्हा लिहा. प्रश्न 7, खालील अक्षर असणारे शब्द लिही. अक्षर आहे ब.
प्रश्न 8. खाली दिलेल्या शब्दांच्या शेवटच्या अक्षराच्या आवाजाने शेवट होणारे इतर दोन शब्द लिही. सावली. आपणाला ली या अक्षराने शेवट होणारे शब्द लिहायचे आहेत.